नमस्कार प्रिय व्यापारी, तुमच्यासोबत प्रकल्प GURU.Markets. आम्ही कॉर्पोरेशनच्या सामान्य डेटासह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास थांबा ठेवणे शक्य आहे. आम्ही तुम्हाला संस्थेच्या प्रत्येक मापदंडाचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्यासाठी आमंत्रित करतो. आम्ही कंपनीचे मुख्य निर्देशक पाहू Rio Tinto PLC, ticker RIO. हे पुनरावलोकन 13 एप्रिल 2025 पर्यंत माहिती वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Rio Tinto PLC उपवर्गातील आहे. मेटल कलर 47 कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. कंपनीसाठी एकूण 10 पैकी 5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.1 गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये लक्षात घ्या की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 पॉइंट्स आहे. कंपनीसाठी 5 पॉइंट रेटिंग विरुद्ध Rio Tinto Group. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Rio Tinto PLC आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही गेल्या 12 महिन्यांतील स्टॉक पाहतो. Rio Tinto Group उणे 14.5% बदल दर्शविला. 20.5% वजा उपवर्गातील किमतीतील बदलांविरुद्ध. हे निश्चितपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Rio Tinto PLC मूल्य $71.27 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $368 अब्ज आहे. Rio Tinto PLC 19.348% वाटा आहे आणि उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $42.62 अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $161 अब्ज आहे. Rio Tinto PLC 26.552% वाटा आहे. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Rio Tinto Group उपश्रेणीमध्ये विनिमय मूल्याचे मूल्यांकन करण्याच्या बाबतीत 19.348% आहे. ताळेबंद भांडवल 26.552% आहे.
जे विनिमय मूल्याच्या शेअरपेक्षा 37% अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. अभ्यासाखालील कंपनीचे कर्ज 10.652 अब्ज डॉलर इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज भांडवलाच्या 25% आहे. कंपनीच्या कर्जासाठी गुण चांगले 1 गुण. कंपनीचा बाजारभाव आणि नफा यातील शिल्लक 6.2 आहे. 13.1च्या उपश्रेणी सरासरीसह हे उपश्रेणी सरासरीपेक्षा 53% कमी आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे नफ्याचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $11,492 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई $7,983 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा 30.5% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 1.3 आहे. उपश्रेणी सरासरी 1.8 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 28% कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाई निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या स्टॉकच्या किमतीचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $53,380 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $37,080 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे सध्याच्या तुलनेत 31% कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्री मार्जिन 21.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 14.1%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 7.4% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 31.844% आहे.
मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही 65% वाढ आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील विसंगती दर्शवते. Rio Tinto PLC त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 1,196,000 डॉलर्स इतकी आहे, तर उपवर्गात 1,969,000 डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 39.3% आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 0.9 हजार आहे. उपवर्गासाठी सरासरी 150.6 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 28% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $896 हजार आहे. उपश्रेणीनुसार 1,069,000 डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 19% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. विक्रीसाठी शेअर्स 0.6% आहेत. उपश्रेणी सरासरी 2.9%. हे लहान पेरण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 42% पातळी दर्शवते Rio Tinto PLC. तर उपवर्गात RSI पातळी 14 44% आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीज कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Rio Tinto PLC कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $56.87 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $82.34 आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 45% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Rio Tinto Group स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. $56.86च्या किमतीला खरेदी करण्यासाठी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने उच्च आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 60.88 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 52.84 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 13 मे 2025 रोजी एक्सचेंज सत्राच्या निकालांच्या आधारे ऑर्डर स्वतंत्रपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर LZM समतोल साधणारा विक्री व्यापार होईल. या चॅनेलवर बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलित एक उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.